गरीबाच्या मुलाच्या तोंडातला दुधाचा थेंब अहो, उंदीला पाणी दिलं सरकार. ते कर्नाटकात जातो म्हणाले. आम्ही त्यांना भेटायला गेलो. नाही तर आपण लग्नात जमल्यासारखं जमायला लागलो. सर्व अवघड आहे. काळ बदलायला लागलाय, सरकार बदलायला लागली, सरकार कुठलेही असू दे, कसं काय होणार? तुमच्या त्या 34 गावं तुमच्या ह्याची काय त्या मंगळवेढ्याची का पाणी देत नाही तो?
पाणी रानात बघणार, पाणी रानात बघणार.
प्रेरणास्थान पद्मभूषण क्रांतीवीर कैलासवासी डॉक्टर नागनाथ नायकवडी, संस्थापक निर्माता कृष्णा.
आज छत्रपती शाहू महाराजांची 150वी जयंती आणि त्यानिमित्ताने 32वी पाणी परिषद सांगोला शहरामध्ये संपन्न झाली. पद्मभूषण क्रांतीवीर डॉक्टर नागनाथअण्णा नाईकवाडी आणि आबासाहेबांच्या मार्गदर्शनाखाली या पाणी परिषदा चालू झाल्या आणि त्याचंच फलित म्हणजे सांगोला तालुक्यामध्ये टेंभू आणि म्हैसाळची योजना ही पूर्णत्वास येत आहे आणि त्यामध्ये काही गावं वंचित आहेत. ती गावांचा समावेश लवकरात लवकर टेंभू आणि म्हैसाळ योजनेमध्ये समावेश करावा ही शासनाकडे पाणी परिषदेची मागणी आहे. त्याचबरोबर सांगोला उपसा सिंचन योजना ही स्वर्गीय विलासराव देशमुख साहेब मुख्यमंत्री असताना त्याची मान्यता मिळाली आणि फेब्रुवारी 2024मध्ये त्या योजनेला 883 कोटी मंजूर झालेले आहे. ते पैसे लवकरात लवकर शासनाने वर्ग करून ही योजना लवकरात लवकर चालू व्हावी आणि त्या 12 गावांना लवकरात लवकर पाणी मिळावी ही पाणी परिषदेची मागणी होती. त्याचबरोबर मंगळवेढ्यातली मंगळवेढा उपसा सिंचन योजना आहे, 24 गावांना त्याचा फायदा होणार आहे. जवळजवळ 750 कोटीची ती योजना आहे. या अधिवेशनामध्ये त्या योजनेला जवळजवळ 100 ते 150 कोटी रुपये वर्ग करून ती योजना लवकरात लवकर चालू व्हावी अशी पाणी परिषदेची मागणी होती आणि निश्चितपणे सरकार याकडे लक्ष देईल. लवकरात लवकर पाणी परिषदेच्या मागण्या जर सरकारने मान्य नाही केल्या तर या पाणी परिषदेचे सर्व घटक आणि नेते मंडळी, पदाधिकारी लवकरात लवकर जर मागण्या मान्य नाही केल्या तर रस्त्यावर उतरून आंदोलन करतील, एवढाच शासनाला सल्ला असेल. आणि मागच्या काही वर्षामध्ये या भागातले काही लोकप्रतिनिधी ज्यांचं म्हणणं आहे की आमच्यामुळंच पाणी आलं, त्यांना या पाणी परिषदेमधून एक उत्तर मिळालेलं आहे की ज्या योजना या तालुक्यामध्ये पूर्णत्वास आल्या त्याच्यामागे पाणी परिषदेचं यश आहे, स्वर्गीय आबासाहेबांचा संघर्ष आहे. निश्चितपणे त्यांनी जे काही <clears throat> त्यांचे जे म्हणणं आहे किंवा त्यांचं श्रेय लाटण्याचं जे काही म्हणणं आहे, निश्चितपणे त्यांनी लवकरात लवकर समजून घ्यावं. नसेल तर जनता विधानसभेला त्यांना उत्तर निश्चितपणे देईल असं आम्हाला वाटतं.